कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
पंढरपूर येथील प्रसिद्ध वृत्तपत्र लेखक, कथाकथनकार, साहित्यिक, नाट्यकर्मी, खेळाडू आणि आदर्श शिक्षक अशा अनेक भूमिकांमधून पंढरपूरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कार्य केले अशा स्वर्गीय श्री आप्पासाहेब चव्हाण सर यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त सामाजिक, शैक्षणिक आणि साहित्यिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना जिल्हास्तरीय पुरस्कार 2025 देण्यात येणार आहे. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, शाल, हार आणि श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप असून या पुरस्कारासाठी जिल्हास्तरावरून प्रस्ताव मागवण्यात येत आहे. साहित्यिक क्षेत्रातील पुरस्कारासाठी मागील 2022, 23 आणि 24 या 3 वर्षात प्रकाशित झालेल्या दोन साहित्यकृतीबरोबर साहित्यिकाने छायाचित्रासह आपले परिचय पत्र पाठवणे आवश्यक आहे. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील पुरस्कारासाठी परिचय पत्र आणि या कार्याचा आढावा पाठवणे आवश्यक आहे. स्वर्गीय श्री आप्पासाहेब चव्हाण सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने 4 मे 2025 रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे होणाऱ्या कार्यक्रमात मान्यवरांच्या शुभ हस्ते सदर पुरस्कार दिले जाणार आहेत. तरी सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि साहित्यिक क्षेत्रातील व्यक्तींनी आपले प्रस्ताव श्री अमरसिंह आप्पासाहेब चव्हाण, 9822369292, 9834726747, वैष्णव सदन, लक्ष्मीनगर, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय चौकाजवळ, पंढरपूर 413304, जिल्हा सोलापूर या पत्त्यावर 20 एप्रिल 2025 पूर्वी पोहोचतील असे पाठवावेत. अधिक माहितीसाठी कवी श्री रवी वसंत सोनार, 9922514300, डॉक्टर श्री सचिन लादे, 7588216526 आणि श्री मंदार केसकर, 9422380146 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन श्री अमरसिंह चव्हाण, श्री अमोल चव्हाण आणि श्री प्रताप चव्हाण यांनी केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.